सांगली जिल्हाध्यक्ष राजेश.
आज विटामार्गे आम्ही मायणीला निघालेलो होतो आणि इकडं लक्ष गेलं तर निळे झेंडे फडकताना दिसले. काय प्रकार आहे बघण्यासाठी आलो तर संतोष माने यांच्या न्याय आणि हक्कासाठी या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं मोर्चाचं आयोजन केलेलं दिसलं. म्हटलं मायणीला तर उद्याही जाता येईल, मात्र इथं थांबणं महत्वाचं आहे. तर कोण हे संतोष माने? गेले सात ते आठ वर्ष ज्यांनी या सांगली जिल्ह्यामध्ये नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसच्या माध्यमातून अनुसूचित जाती आणि जमातीला त्यांच्यावरती होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराविरोधात कायद्याचा व्यवस्थितपणे अभ्यास करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणारे असे संतोष माने आता पाठीमागच्या पाच सहा महिन्यामध्ये जिल्हाध्यक्ष राजेशजी तिरमारे यांच्या नेतृत्वाखाली कडेगाव तालुक्याच्या कार्याध्यक्ष पदासाठी संतोषजी माने काम करत असताना आम्ही वेळोवेळी त्यांचं काम बघत आलेलो आहे. पाठीमागच्या वर्षी ज्या वेळेला महसूल प्रशासनानं त्यांच्यावरती साडेबारा लाखाची दंडाची नोटीस आकारली गेली, त्यावरती त्यांनी माझ्यावरती खोटी नोटीस काढलेली आहे आणि त्या गोष्टीवरती त्यांनी पाठपुरावा चालू केला आहे. या महसूल प्रशासनानं त्यानंतर कागद दिला की आम्ही काढलेली दंडाची नोटीस ही चुकीची आहे. त्याच्यावरती बऱ्याच पद्धतीनं कारवाई झाली, चौकशी झाली. संतोष मानेंनी स्वतःच्या न्याय आणि हक्कासाठी पोलीस स्टेशन गाठलं, मात्र प्रशासन म्हणून ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ केलेली आहे. त्याच्यानंतर सांगली जिल्हा अधीक्षकांच्या जवळ संतोषजी माने गेले, तिथून विभागीय चौकशीसाठी पत्र आलं आहे. ह्या या ठिकाणी उपस्थित डीवायएसपी अंकुशजी इंगळे साहेबांनी लेखी पत्र दिलं की ज्या वेळेला विभागीय चौकशी पूर्ण होईल त्यानंतर तलाट्यापासून तहसीलदारांच्या पर्यंत जे जे दोषी असतील त्या सर्व दोषींच्या वरती गुन्हे दाखल केले जातील. आज विभागीय चौकशी पूर्ण झालेल्याचं हे पत्र आहे. विभागीय चौकशी पूर्ण झालेले आहे. इंगळे साहेबांनी आम्हाला या मोर्चामध्ये उत्तर द्यावं की आपण अजून गुन्हे दाखल का नाही केलेले. आणि आपली एकंदरीत कारकीर्द जर बघितली तर इंगळे साहेब, आपण घरणिकेचं प्रकरण ज्या पद्धतीने हाताळलं, मी जवळपास तुम्हाला वीस ते पंचवीस फोन केलेले आहेत. त्याच पद्धतीनं कमळापूरमध्ये सामाजिक कार्यकर्ते सागरजी गोतपागर यांचंही प्रकरण हाताळलं. तर कायद्याची तरतूद अशी आहे की ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये तुम्ही ॲट्रॉसिटीच्या फिर्यादीवरती गुन्हा दाखल करू शकत नाही. मात्र कायद्याचा चुकीचा वापर करून आपण ॲट्रॉसिटीच्या फिर्यादींच्या वरतीच चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल केलेले आहेत. ही दोन प्रकरणं आणि अशा पद्धतीने या भागामध्ये अनेक तुमची प्रकरणं आहेत.
संतोष मानेचं प्रकरण देखील त्याच पद्धतीचं आहे. आज हा Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं काढलेल्या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहे. आमची आज या ठिकाणी इतकीच मागणी आहे की आमचा उद्रेक पाहू नका, तात्काळ गुन्हे दाखल करा, अन्यथा जिल्हा अधीक्षक कार्यालयावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बरोबरच वंचित बहुजन आघाडी सुद्धा आंदोलनात सामील झालेली दिसेल. एवढाच इशारा मी या ठिकाणी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.